पाहुयात पुढची बातमी चंद्रपुरातून काँग्रेसतर्फे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचं नाव देखील लोकसभा उमेदवाराच्या यावरून काँग्रेस आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे कार्यकर्ते नाराज झाले आहेत आमदार प्रतिभा धानोरकर यांना समर्थन देत या कार्यकर्त्यांनी धानोरकर यांच्या कार्यालयापुढे कार्या नारेबाजी केली आणि धानोरकर यांनाच उमेदवारी देण्याची मागणी देखील केली चंद्रपुरात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना लोकसभा उमेदवारीच्या शक्यतेनंतर काँग्रेस कार्यकर्ते आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे कार्यकर्ते नाराज झाले आहेत आमदार प्रतिभा धानोरकर यांच्या कार्यालयापुढे कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं एकत्र येत प्रतिभा धानोरकर यांनाच उमेदवारी दिली जावी असं समर्थन करत नारेबाजी केली या लोकसभा क्षेत्रातील जातीय समीकरणं पाहता आणि काँग्रेस पक्षाची परंपरा लक्षात घेता धानोरकर यांना तिकीट दिलं जावं अशी मागणी त्यांनी केली अन्यथा आम्ही वडेट्टीवार यांच्यासाठी काम करणार नाही असा इशाराही दिला या मतदारसंघामध्ये जर प्रतिभाताई धानोळकर यांना जर उमेदवारी मिळत नसेल तर मोठ्या प्रमाणात कुणबी समाज हा नाराज होईल ओबीसी समाज नाराज होईल आणि त्याचा फटका पुढच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला बसल्याशिवाय राहणार नाही ना आणि मी प्रदेश उपाध्यक्ष शिक्षक विभाग विभाग मी या ठिकाणी जर प्रतिभाताई धानोळकर यांना उमेदवारी मिळत नसेल तर माझा या पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही आणि म्हणून मी या पदाचा राजीनामा आजच पाठवत पाठवतो आज वडेट्टीवार साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे प्रतिनिधी कसे निवडून येतील याकडे लक्ष द्यायला पाहिजे परंतु त्यांनी चंद्रपूरची लोकसभा हरण्यासाठी स्वतःच्या सो, मुलीचं नाव पुढं केलं आणि प्रतिभा ताईचं आज तिकीट कापण्यात आलेलं आहे हे आम्ही खपवणार नाही ना आमच्या कोरपणा तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये जर वडेट्टीवार साहेबांना जर तिकीट दिलं तर एकही काँग्रेसचा कार्यकर्ता घराला झेंडा लावणार नाही प्रचार करणार नाही आणि आम्ही राजीनामा देणार आणि आम्ही प्रतिभादाईंना विनंती करणार की त्यांनी अपक्ष उभं राहावं या वणी आणि लोकसभा क्षेत्रामध्ये साडेआठ लाख कुणबी बहुल भाग आहेत भाऊभाऊच्या वेळी सुद्धा हे समीकरण जुळले आणि आता सुद्धा तेच समीकरण आहे जेव्हा पक्ष पक्षश्रेष्ठीचा जेव्हा हा सर्वे पक्षश्रेष्ठीकडे गेला आहेत की प्रतिभादाई धानोरकर ह्या शीट आहेत आणि केवळ सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना पराभूत करण्यासाठी एकमेव प्रतिभादाई धानोरकर याच टक्कर देऊ शकते आणि हे सगळं माहित असताना हे सगळं आमच्या गल्ली कार्यकर्त्यांना माहित आहे तर मग दिल्लीतले लोक याची दखल का घेत नाहीत याची आम्हाला खंत आहेत